नमस्कार, आज आपण करूया मूग डाळीचा हलवा. त्यासाठी मुगाची डाळ भिजवली होती, ती आता वाळवून घेऊ थोडीशी. हडकली की आपण त्याला थोडंसं गरम भाजून घ्यायचं आहे लालसर रंगापर्यंत. रक्षाबंधन स्पेशल आहे. आता आपण ती थंड झाली आहे, मिक्सरला वाटून घेऊ. वाटलेली आहे. आता आपण कढई ठेवूयात, त्यात तूप घालूयात. एकीकडे आपण पाक करायला ठेवूयात. एक वाटी साखर घेतलेली आहे, 1.5 कप पाणी घातलेलं आहे. थोडीशी वेलची पूड घालायची आहे, 1 चमचा केशर घालायचा आहे. आता आपण रवा टाकूया एक वाटी, एक वाटी बेसन टाकूयात. ते चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून आता मुगाचं जे आपण वाटून घेतलं होतं ते टाकूयात. ते पण चांगलं भाजून घ्यायचं आहे खरपूस. आता आपण जे पाक केला होता ते पण घालायचं आहे. जसं लागन तसं घालायचं आहे. चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे, त्याच्या गुठळ्या होऊ नये असं. परत तूप घालायचं आहे 1 चमचा. चांगलं हे करून घ्यायचं आहे, पूर्ण सगळं हे होतं आहे. त्याच्यावर आपण तूप सुटलं की त्याच्यावर थोडे काजू बदाम टाकायचे आहेत. जे आपल्याकडं आहे ते टाकायचे आहे, काजू बदाम मनुका. परत चांगलं हे करून घ्यायचं आहे. त्याला चांगलं असं तूप सुटतंय. तूप सुटलेलं आहे. आपण त्याच्यावर आता झाकण ठेवून एक 5-10 मिनटं आपण त्याला वाफ काढून घ्यायची आहे. परत एकदा त्याला चांगलं हे करून घ्यायचं आहे. मोकळं झालेलं आहे. आपला मूग डाळीचा हलवा तयार आहे. Rakshabandhan special.